माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचाच प्रकाश आणि झळकायचं असेल तर स्वतःचंच तेज निर्माण करता आलं पाहिजे. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझं आहे. तेव्हा देव हसत असतो आणि म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचं आहे. तुला तर फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या करारानं पाठवलं आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचं बटणही लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? विश्वास किती छोटा शब्द आहे. वाचायला सेकंद लागतो, विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लावतो. बुद्धिबळ खेळता आलं नाही तरी चालेल, पण समोरचा चाली रचत असेल तर त्या मोडून काढण्याइतपत बळ आपल्या बुद्धिमत्तेत जरूर पाहिजे. रातराणीच्या सुगंधानं विषारी सापसुद्धा तिच्याकडे आकर्षित होतो. तसंच तुमचं विचार, वक्तव्य आणि व्यक्तिमत्व असं बनवा की तुमचे विरोधकसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होतील. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या. गाळ आपोआप खाली बसतो. एकदा निर्णय घेतला की निर्णयावरून मागे फिरू नका. मागे फिरणारे कधीच इतिहास रचू शकत नाहीत. कठीण काळात संघर्ष करून स्वतःला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवा की तुमचं हेच रूप पुढं आयुष्यभर तुम्हाला प्रेरणा देत राहील. कुटुंबाने केलेल्या कौतुकाची सर जगातील कोणत्याच कौतुकाला येणार नाही. गरुडासारखे उंच उडायचं असेल तर कावळ्यांची संगत सोडावी लागेल. जीवनात संयम ठेवा. कधीकधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावं लागतं. पुढच्या पानावर भारी काहीतरी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजे आयुष्य. मिडल क्लास मुलांचे अनेक प्रॉब्लेम्स असतात. त्यांना नाही प्रेम मिळत, नाही त्यांची स्वप्न पूर्ण होत. तुमचं राहणीमान तुमची श्रीमंती दाखवते, पण तुमची वागणूक तुमचे संस्कार दाखवतात. संसार सांभाळून नोकरी करणाऱ्या महिलांमध्ये खूप ताकद असते आणि मानसिक तयारी असते सगळं काही सहन करण्याची. सगळं विसरता येतं, पण समोरच्यानं दिलेली वागणूक, आपल्या वाईट वेळेमध्ये केलेला अपमान कधीच विसरता येत नाही. वेळ प्रत्येकाची येते. वाईट परिस्थिती आणि कठीण काळ हा माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. लोक सोन्यालाच घासून बघतात, चंदनालाच उगाळून लावतात. झीज ही खऱ्याचीच असते. खऱ्याचं खरेपण आयुष्यभर सिद्ध करावं लागतं. सगळी बोटं सारखी नसतात, तसंच सगळ्यांचे स्वभाव सारखे नसतात. कधी कधी दोन पावलं मागं येऊन तर कधी दोन पावलं पुढं जाऊन नातं टिकवायचं असतं. नेहमीच लाजरं बुजरं राहून निभवावं नाही लागत. कधीतरी झाशीची राणी बनून हाती तलवार घ्यावी लागते.
आयुष्यात जे घडलंय, जे घडणार आहे ते चांगल्यासाठीच असणार आहे. मोकळीक कितीही मिळाली तरी मर्यादा आणि संस्कार यांचा समतोल ठेवावा लागतो. आतून तुटलेली माणसं ठाम होत जातात, प्रॅक्टिकल होत जातात, इमोशनल होणं बंद केलं जातं कालांतरानं. आतून तुटलेली माणसं व्यक्त होत नाहीत फारशी. त्या लोकांपुढं तर बिलकुलच नाही ज्यांच्यामुळं त्यांना सहन करावं लागेल असेल काहीतरी. दोन अधिक दोन बरोबर पाच कुणी म्हणालं तरी ते it's okay man म्हणून पुढं निघून जातात. ती माणसं वाद टाळतात, माणसांशी बोलणं टाळतात. एका पॉईंटनंतर त्यांचं रिअलायझेशन सेन्स झपाट्यानं वाढलेला असतो. समोरचा माणूस किती खरं बोलतोय, किती खोटं बोलतोय, फायद्यासाठी बोलतोय की स्वार्थ आहे, हे पटकन समजून येतं. काहीच रिॲक्ट न करता ती माणसं पुढं निघून जातात आणि यातच खरा शहाणपणा असतो. थोड्या कालावधीनंतर ही माणसं सेल्फ मोटिवेटेड होऊन जातात. कुणाचा सल्ला नको असतो, कुणाचा इंटरफेअर्स नको असतो. जेव्हा खऱ्या आधाराची गरज असते, जेव्हा ती गोष्ट मिळालेली नसते म्हणून सेल्फ डिपेंडंट होतात. आतून तुटलेल्या माणसांच्या वादळाची भीती नसते, संकटांची काळजी नसते, कारण आपण लढू शकतो याची खात्री मनाला पटलेली असते. छोट्या छोट्या गोष्टींपासून इमोशनल होण्यापासून माइंडसेट प्रॅक्टिकल होण्यापर्यंतचा प्रवास याची सुरुवात आतून तुटण्यापासून होते. म्हणून कभी कभी दर्द भी अच्छा लगता है. शाळेत असताना एक मुलगी आवडायची, पण कधी तिच्याशी बोलायची हिंमत झाली नाही. पण नंतर कळलं की तीसुद्धा मला लाईक करायची.